अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। Bye.
D J Nilesh.
Kasen Bhulau Chora Maro Tu Chi Jiv मने रे मने मो मारो जीव पसतावा.
वार जीवे रये तो न आई कोणी जीव फुलन जाजी मन काय लाज भाव.
तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे ते बंजारा स्टेटसवरती क्रिएट केलेला आहे. तर बाकी व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि अजून आपण आपल्या व्हिडिओला लाईक करून लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. अशा पद्धतीने नवीन आणि ट्रेंडिंग व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला डेली बघायला मिळते, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि पुढचे व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगत चला, त्यावरती आपण शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येत असतो मित्रांनो. तर काही विषय नाही. तर मित्रांनो, आजच्या मटेरियलला छोटासा पासवर्ड दिला, पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटून जाईल, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा मित्रांनो, काही विषय येणार नाही तुम्हाला, अगदी विषय आठ पद्धतीने तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येईल मित्रांनो. तरी तुम्हाला फ्री मटेरियल डाव पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या टेलिग्रामला जॉईन व्हा मित्रांनो. टेलिग्राम चॅनल एक डिस्क्रिप्शन दिले आहे आणि नाव वगैरे तेच आहे मित्रांनो, आपले जे चॅनल्स आहे ते. तर अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं, तुम्हाला अलाइट मोशन व्हिडिओ बनवायचा आहे तर तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. तुम्हाला इथे प्लसमध्ये जायचं मित्रांनो फर्स्ट पहिल्यांदा. तर तुम्हाला इथून काय करायचं आहे, तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचं. तर मी ते तुम्हाला ओव्हरले व्हिडिओ आणि ॲड करून दाखवतो. अशा पद्धतीने ओव्हरले व्हिडिओ घेतल्यानंतर तुम्हाला याला वरती थ्री डॉटवरती टच करायचं, इथे फिल स्क्रीन एरियावरती टच करून फिल स्क्रीन करून घ्यायचं. म्हणजे प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये येऊन मित्रांनो तुम्हाला इथून एक इमोजी ॲड करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मॉनिटरचे ऑप्शन म्हणजे या पी एन जीला थोडंसं छोटं करून इथे सेंटरला सेट करून घ्यायचं आहे. सेट झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला जर ओव्हरले व्हिडिओवरती ॲड करून घ्यायचं व्यवस्थितपणे तीन पॉईंट दहापर्यंत. नंतर काय करायचं मित्रांनो, तुम्हाला करायचं तीन पॉईंट दहापासून प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन इथून जो काय मॉडेलची इमेज असेल तुमची थ्री डॉट जाऊन फिल स्क्रीन करून व्यवस्थितरित्या तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं. तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला इमेज ॲड करायची प्रोसेस तर माहीतच असणार आहे मित्रांनो. तर बंजारा बॉईजसाठी आजचा जो व्हिडिओ आहे ते एकदम कडक झालेला आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला जे काही इमेज असतील मॉडेलचे ते इमेजेस तुम्हाला अशा पद्धतीने ॲड करून घ्यायचं. तर मित्रांनो मी इथे जे काही आपले इमेज असतील ते पटापट जे ते ॲड करून तुम्हाला समोरच्या स्टेपला भेटतो मित्रांनो, कारण की तोपर्यंत आपला जो व्हिडिओ असणार आहे तो खूप लांब होईल, त्यामुळे तुम्ही इथे पटापट इमेज येते व्यवस्थितरित्या ॲड करून घेतो. तोपर्यंत आपला जो व्हिडिओ असणार आहे तो पॉज करून घेतो मित्रांनो. ओके, तर बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने जे काय आपले इमेज आहे थोडेसे ते ॲड करून घेतले. तर बाकी तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत सर्व इमेज ॲड करून घ्या मित्रांनो. तर जास्त वेळ लागेल मित्रांनो तुम्हाला थोडंसं इमेज ॲड करण्यासाठी, तर वेळ लागला तरी चालेल मित्रांनो. तर तुम्ही एडिटिंग परफेक्ट परफेक्टरित्या शिकून घ्यायचे मित्रांनो, तर काय विषय नाही. तर मित्रांनो तर तुम्हाला फर्स्टला यायचं, जिथून इमेज ॲड केले तिथे यायचं प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला इथून एक ब्लॅक शॉर्ट पेंजी ॲड करून घ्यायचं. तर मित्रांनो तुम्हाला इथे ब्लॅक शॉर्ट पेंजी वगैरे सर्व मटेरियल दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने ॲड करून व्हिडिओच्या शेवटपर्यंत लांबून घ्यायचं आहे. लांबून झाल्यावरती मित्रांनो फर्स्ट बीटपाशी पुन्हा येऊन जायचं, प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन तुम्हाला एक पेन जी दिली आहे मित्रांनो, तुम्हाला पेन जी मॉनिटरच्या ऑप्शन जाऊन खाली स्लाईड करून व्यवस्थितरित्या तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचं सेंटरला व्यवस्थित पद्धतीने. नंतर तुम्हाला हिला पण शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचं मित्रांनो. करून झालं ते बॅक येऊन जाऊन तुम्हाला सेकंड ओपन करून घ्यायचा. ओपन झालं तर पहिल्या इमेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन कॉपी इफेक्ट करून तुम्हाला सिम्पली बॅक येऊन जायचं. बॅक आल्यानंतर मेन बीटमा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि ओपन झालं तुम्हाला समोर येऊन जायचं आहे, एकदम समोर तुम्हाला मी इथे सांगून देतो मित्रांनो. तर बारा पॉईंट तेरापाशी यायचं तुम्हाला आणि इथे पहिल्या इमेजवरती टच करून इफेक्ट पेस्ट करायचा, सेकंडवरती टच करून इफेक्ट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. आणि नंतर तुम्हाला छोटे पण इमेज येतील मित्रांनो, छोटे पण इमेज अशा पद्धतीने तुम्हाला म्हणजे पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो. बघ, तुम्हाला इमेजवरती टच करून इफेक्ट थ्री डॉट पेस्ट एवढीच प्रोसेस तुम्हाला करून घ्यायची मित्रांनो, काय विषय नाही. तर इथे छोटे इमेज इथे पेस्ट करून घ्यायचे, म्हणजेच तुम्हाला चौदा पॉईंट पंचवीसपर्यंतच इमेज पेस्ट करायचे, म्हणजे छोटे इमेजेस पेस्ट करायचे चौदा पॉईंट पंचवीस नंतर. नंतर बॅक आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, लास्टच्या फोटोवरती तुम्हाला टच करून घ्यायचं, effect three dot copy fit करायचं, बॅक यायचं, बॅक आल्यानंतर मेन तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला करायचं समोर येऊन जायचं, समोर आल्यानंतर चौदा पॉईंट पंचवीस पाशी यायचं अशा पद्धतीने. यातून जो काही सेम साईजचे इमेज मिळतील मित्रांनो ते सर्व इमेज तुम्हाला अशा पद्धतीने पेस्ट करायचं. तुम्हाला काय करायचं नाही मित्रांनो, इमेजवरती टच करून इफेक्ट म्हणजे थ्री डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचं आहे. तर अशीच प्रोसेस तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायची मित्रांनो. इथे अशा पद्धतीने आपण केलेली आहे. तर तुम्ही सर्व इमेज वगैरे ॲड करून त्याला अशा पद्धतीने इमेज पेस्ट करू शकता. आणि नंतर तुम्हाला एक प्रोसेस करायची मित्रांनो, तुम्हाला इथे फर्स्टला यायचं प्लस आहे का आणि मिडियम जाऊन तुम्हाला इथून एक इफेक्ट दिला आहे मित्रांनो ब्रशवाला, तो वाला इफेक्ट तुम्ही इथून ॲड करून घ्यायचा. ओके, तर मित्रांनो सर्व जे काय मटेरियल तुम्हाला ज्याचे व्यवस्थितपणे ॲड करून घ्यायचं, तो थोडासा व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम आला होता मित्रांनो, त्यामुळे जिथे आपण बीट वगैरे डिलीट केलेले आहे. तर तुम्ही काय विषय नाही मित्रांनो, सर्व इमेजेस वगैरे ॲड करून घ्या आणि त्याला इफेक्ट वगैरे मी सांगितल्या पद्धतीने ॲड करून घ्या. चला मित्रांनो, तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलाच असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.